So what led you to bio oil?
When I got pregnant, I knew my body was going to change. But when the stretch marks set in, I knew I never wanted them.
But does it really work?
Well, yes, it does. I started using bio oil five months into my pregnancy, and it's pretty unbelievable.
Describe bio oil in one line.
A woman's best friend during her pregnancy.
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अंतर्गत लगेचच प्रतिमा पूजन संपन्न होत आहे. प्रतिमा पूजन संपन्न करण्यासाठी मान्यवरांना मी विनंती करते. माननीय मुख्यमंत्री महोदय यांना विनंती आहे की प्रतिमा पूजन इकडे या साईडला, आपल्या उजव्या साईडला आपण प्रतिमा पूजन संपन्न करतो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची अतिशय सुंदर मोहक प्रतिमा, त्याच्यासोबत त्याच्यासोबतच अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, जिजाबाई, रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन आपण संपन्न करतो आहोत. आवर्जून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आमचे भुजबळ साहेब, पालकमंत्री दादाजी भुसे आणि आमचे उदयजी सामंत हे सर्व मंत्री महोदय. लगेचच राज्यगीतासाठी आपण सर्वांनी आपल्या जागेवर उभं राहायचं आहे आणि त्यानंतर कन्यापूजन होणार आहे. सगळ्यांनी आपल्या जागेवर राज्यगीतासाठी उभं राहायचं आहे. सगळ्यांनी कृपया सहकार्य करा, स्टेजवर एकदम गर्दी करू नका. राज्यगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा. जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला maharashtra माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला.
दिल्लीचेही तख्त गाठितो maharashtra माझा. जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा, जय जय maharashtra माझा.
धन्यवाद. सगळ्यांनी खाली बसायचंय. लगेचच आपण इथे कन्यापूजन करणार आहोत. जी कन्या, सगळ्यांनी खाली बसावं. कन्यापूजन करताहेत माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय. कन्यापूजनासाठी मी मगाशीच आपल्याला सांगितलं की कन्येचं स्वागत करा. आज मुलगी किती महत्वाची आहे, या मुलीची संख्या कमी होते, त्यामुळे आपण आता मुलींचं स्वागत करण्यासाठी लेक लाडकी योजना सुद्धा ठेवली आहे. आणि याच कन्येचं पूजन आज मला आवर्जून सांगावंसं वाटतंय की श्रावणातला शुक्रवार, या देवीच्या शुक्रवारच्या दिवशी आजचा कार्यक्रम मी प्रसार माध्यमांना विनंती करते की समोर सुद्धा आमच्या सगळ्यांना हा कार्यक्रमाचा आनंद घेऊ द्या. एलईडी वर दाखवा प्लीज, सगळ्या एलईडी वर दाखवा प्लीज. आपण बघता आहात आपली लेक, लाडाची लेक आणि लाडकी बहीण आणि कन्या किती महत्वाच्या आहेत. आणि खरंच आहे, महिला जर घरात असेल तर ते घर नंदनवन असतं, पण त्याच घरात महिला नसेल तर काय असतं हे आपल्याला जाणीव आहे. याच लाडक्या लेकीचं आपण पूजन करूया. आणि म्हणूनच माननीय मंत्री महोदय, प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींना सहकार्य करा. अतिशय सुंदर पदपूजा म्हणतो आपण, ज्यांच्या पायाची त्यांना औक्षण करून पूजा केलेली आहे.
माहेराची खूण गाठ ही.
लेक लाडकी, मगाशीच मी ही लाडकी लेक मी संतांची, मजवरी कृपा बहुतांची, आणि ह्या लाडक्या लेकीचं पूजन केलं जात आहे. ज्या लाडक्या लेकीला जन्मापासून पाच हजाराची सुरुवात, नंतर चार हजार, सहा हजार आणि नंतर पंचार हजार असे पैसे आपण देतो आणि तिला शिक्षणासाठी सुद्धा संधी देतो. यानंतर लगेचच मान्यवरांच्या स्वागताकडे आपण वळतो आहोत. प्रथम स्वागत आपण संपन्न करतोय आपल्या लाडक्या भावाचं आणि तेवढ्या जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं स्वागत करण्यासाठी आमचे पालकमंत्री दादाजी भुसे यांना मी विनंती करेन की त्यांनी मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत संपन्न करावं. पर्यावरणाचं संरक्षण आपण करतो आणि म्हणूनच पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून आजचं स्वागत मिलेट्सच्या काही पदार्थांनी आपण करतो आहोत. अतिशय सुंदर संकल्पना आमच्या जिल्हा परिषदेच्या बचत गटांची आहे आणि म्हणूनच हे स्वागत संपन्न होत आहे. यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचंही स्वागत भुसे साहेबांनी करावं. त्यानंतर माननीय भुजबळ साहेब, भुजबळ साहेबांचं स्वागत माननीय विभागीय आयुक्त आमचे प्रवीणजी गेडाम साहेब करतील आणि त्यानंतर माननीय आमचे उदयजी सामंत साहेब यांचं स्वागत जिल्हाधिकारी साहेब जलदजी शर्मा यांनी करावं आणि आमचे पालकमंत्री दादाजी भुसे यांचं सुद्धा जिल्हाधिकारी साहेबांनी स्वागत करावं अशी मी विनंती करते. बाकी सर्वांचं शब्द सुमनांनी स्वागत आणि लगेचच मी प्रास्ताविकासाठी विनंती करणार आहे आमचे माननीय दादाजी भुसे.